लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सातपूर भागातील अशोकनगर परिसरात राहणारा युवक वीज तारेला अडकलेला पतंग काढण्याचा प्रयत्न करत असताना शॉक लागून पन्नास टक्के भाजल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास पतंग काढत असताना शॉक लागून शुभम जाधव हा गंभीररित्या जखमी झालेला आहे. शुभम हा चोवीस वर्षांचा आहे. शुभमवर सध्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदर युवक हा कंपनीत काम करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतो. शुभम हा आईसह भाडेतत्वावर अशोकनगर परिसरात राहतो. यावेळी विश्वासनगर परिसरातील उमाकुंज अपार्टमेंट येथे पतंग उडवत असताना तारेवर अडकलेला पतंग काढत असताना शुभमला शॉक लागून तो पन्नास टक्के गंभीररित्या भाजलेला आहे. त्याची प्रकृती गंभीर असून त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात हलवण्यात आलेलं असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.